नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, content writing हे करिअर तुम्हाला घर बसल्या कमाई करून देतच, पण content writing शिकताना खूप काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला यायला पाहिजेत. म्हणजे जसं मी वर्कशॉपमध्ये पण सांगते किंवा व्हिडिओमध्ये पण सांगत असते की कंटेंट कॉपी करू नका. सो कॉपी का करू नका याचं कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. एक व्हिडिओ मी काही दिवसापूर्वी पब्लिश केला होता की plagiarism free content तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. तर plagiarism म्हणजे काय, की ज्या वेळेला तुम्ही कुठलंही कंटेंट पब्लिश्ड वेबसाईटवरून कॉपी करता आणि दुसऱ्या वेबसाईटवर पब्लिश करता, त्यावेळेला दुसऱ्या वेबसाईटला प्रॉब्लेम होतो की हे कंटेंट कॉपीड आहे कुठल्या तरी आधीच्या वेबसाईटवरनं. म्हणजे सपोज आता सकाळची वेबसाईट आहे, तर सकाळच्या वेबसाईटवरून तुम्ही एखादा लेख आहे तो कॉपी केला आणि तुमच्या वेबसाईटवर किंवा क्लायंटसाठी जर पाठवायचा असेल तर त्या वेबसाईटवरून कंटेंट तुम्ही यूज केले तुमच्या लेखामध्ये आणि क्लायंटला पाठवले किंवा स्वतःच्या वेबसाईटवर पब्लिश केलं, तर होतं काय की गुगलला कळतं की तुम्ही तो कंटेंट सकाळच्या वेबसाईटवरून कॉपी केला आहे आणि तसाच तसा पब्लिश केला आहे, आणि मग पुढे तुमच्या वेबसाईटवर किंवा क्लायंटच्या वेबसाईटवर तो प्रॉब्लेम दिसतो. म्हणून मग तुम्ही लेख लिहिताना कायम या गोष्टीचा काळजी घ्या की कुठूनही कॉपी करू नका. आता हे लिहिताना पण तुम्ही plagiarism जेव्हा चेक करता येतो का, मराठी लेखांचं plagiarism चेक कसं करावं याची माहिती मी व्हिडिओत देणार आहे. नीट पूर्ण संपूर्ण व्हिडिओ पहा, कारण याच्यात मी बरेच टूल्स तुम्हाला दाखवणार आहेत ज्याची तुम्हाला खूप खूप मदत होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास लाईक जरूर करा. प्लस याच्याविषयी काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि भरपूर मराठी लेखकांपर्यंत हे पोहोचवण्याचं हे मदत करा. सो let's start की plagiarism चेक कसं करतात. So there are many tools. Okay, so माझ्या कम्प्युटर स्क्रीनवर मी दाखवणार आहे एक एक टूल विथ एक्झाम्पल दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. आणि content writing शिकण्यासाठी बरेच जणांनी माझे वर्कशॉप अटेंड केले, त्यांना फायदा होतोय, नवीन नवीन गोष्टी शिकतायत. आणि जो माझा हेतू होता की मराठी लेखकांना थोडं व्यावसायिक लेखनाकडे वळून त्यांनी कमाई सुरू करावी, तो हळूहळू साध्य होताना दिसतोय. सो ऑलमोस्ट आता माझे 24 वर्कशॉप झाले आहेत, 25वा वर्कशॉपही जवळच शेड्यूल केला आहे. सो ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांनी लिंकमधून मला जरूर मेसेज करा आणि पुढचं वर्कशॉप कधी येते विचारा. So let's go to my computer screen.
ओके, ही तुम्हाला कम्प्युटरवर स्क्रीन दिसत असेल. इथे पहिली वेबसाईट आहे duplichecker.com. duplichecker.comमध्ये फर्स्ट पेजवर तुम्हाला हे इथे पॅराफ्रेझिंग टूल्स वगैरे दिसतील, पण आपल्याला प्लेगरिझम चेक करायचं आहे. सो आपल्याला सेकंड टॅपवर जायचं आहे. इथे तुम्ही दिसतंय प्लेजरिझम चेकर, इथे क्लिक केलं की तुम्हाला इथे खाली दिसेल त्याचे टूल्स. आता मी काय करणार आहे, एक लिहिलेला लेख आहे हा मी जसाच्या तसा कॉपी केला आहे वेबसाईटवरून, एका वेबसाईटवरून, तो ह्याच्यावर पेस्ट करून दाखवते. हा कॉपी आणि या टूलवर इकडे जाऊन पेस्ट केला. ओके, खाली जाऊन बघायचं, इथे बघा I am not a robot click करायचं आणि चेक केल्यावर काय होतं आपण खाली बघूया. आता तो स्कॅन करतोय. हा स्कॅन केल्यावर आपल्याला फ्री कितीपर्यंत असतं, तर फ्री असतं आपल्याला 1000 वर्ड्सपर्यंतचा लेख तुम्ही याच्यावर चेक करू शकता. त्याच्यानंतर त्यांचा डुप्लीचेकर प्रो नावाचा प्रोग्राम आहे जिथे तुम्ही 25,000 शब्द पण चेक करू शकता. सो आता हा लेखाचा तुम्हाला हे आलेलं आहे, रिझल्ट आला आहे. इकडे इथे मी वर पेस्ट केला होता, त्याच्या खालीच रिझल्ट आहे, लांब कुठेच नाही. हे बघा रिझल्ट्स. सो तिथे काय आलं आहे, नंबर ऑफ वर्ड 136 शब्दाचा तो लेख होता. तर इथे पहा तुम्ही राईट साईडला हे जे लाल दिसतंय 25%, म्हणजे 25% मी तो वेबसाईटवरून उचलला होता आणि 75% युनिक कंटेंट, युनिक म्हणजे मी स्वतः लिहिलेलं, पण 25% मी तो वेबसाईटवरून कॉपी केलेला दिसतोय. काय काय कॉपी केलं तर हे बघा, हे जे वाक्य आहे हे असंच्या असं उचललेलं होतं कुठल्या साईटवरून, abplive.com या वेबसाईटवर हे वाक्य असंच्या असं उचललेलं होतं. त्यामुळे त्यांनी इथे मला सांगितलं की मी हे कॉपी केलेलं आहे. सो असं आता आणखीन समजा एखाद्या वेबसाईटवरून मी वाक्य जर इथे टाकलेलं असेल तर ते पण रेड मार्क होतं. त्यामुळे तुमचं किती टक्के तुम्ही कॉपी केलं आहे, तो प्लेजराईज आहे हे कळून येतं आणि किती टक्के युनिक आहे हे पण कळून येतं. सो हे तुम्ही असा प्रकारचा लेख जर लिहिला ज्याच्यामध्ये 25% हे प्लेजरिझम असेल तर हे रॉंग आहे. तुम्हाला 5 ते 6% प्लेजरिझम असलेला लेख चालतो. 25% म्हणजे तुम्ही हा पाठवायचा नाही किंवा तुम्ही तुमच्या वेबसाईटवर पब्लिश करायचा नाही. ओके, हे लक्षात आलं. आता दुसरा एक आर्टिकल मी टाकते जे मी स्वतः लिहिलं होतं, सो त्याचा आपण एकदा आता चेक करूया.
तर हा डिलीट करते आणि दुसरा टाकते. त्याचा एक पॅरेग्राफच टाकते, तुम्ही 1000 वर्ड्सपर्यंत टाकू शकता. आता चेक होतोय. आता जितकं मोठं आर्टिकल आहे तेवढा त्याला वेळ लागतो. आता याचा रिझल्ट आला. ओके, हे किती 121 शब्द. इथे तुम्ही चेक करा, plagiarism 0%, 100% unique article, कारण हे स्वतः लेखकांनी हाताने लिहिलेलं आहे, कुठेही कॉपी केलं नाही आहे. सो याचा रिझल्ट एकदम ॲक्युरेट आला आहे. म्हणजे हे आर्टिकल तुम्ही क्लायंटला पाठवू शकता, तुमच्या वेबसाईटवर पब्लिश होऊ शकतं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सो अशा पद्धतीने या वेबसाईटवर तुम्ही चेक करू शकता. तशीच अजून एक वेबसाईट आहे, ती म्हणजे smellseotools.com. Okay, याच्यावर पण अशा पद्धतीनेच तुम्ही करू शकता. इथे बघा, plagiarism checker free, grammar checker, reverse image checker. So आपल्याला प्लेजरिझम चेकर करायचं आहे. सो इथे पण मग मी पेस्ट करणार. इथे बघा, कॉपी पेस्ट. इथे पण same, I am not robot आणि चेक. आता हे प्रोसेस होतोय. सो जितका ओके, इथे काय सेशन हॅज एक्सपायर्ड. ओके, परत एकदा मी पेस्ट करते. काही नाही, खूप वेळ ओपन ठेवलं होतं त्यामुळे त्यांनी तसं आलं, पण आपण परत करू शकतो. सो प्रोसेसिंग चाललं आहे. याचा पण तुम्हाला इथे खाली रिझल्ट येऊन जाईल की किती टक्के आहे, किती टक्के नाही आहे. डिटेक्ट इथे राईट साईडला तुम्ही बघू शकताय, 0%, 0% युनिक आहे. सो आत्ता त्यांचा ऑलमोस्ट रिझल्ट यायला लागले 28%. आता ह्याच्यात काहीच येणार नाही कारण मी ऑलरेडी चेक केलं होतं. सो या टूल्सद्वारे पण तुम्ही चेक करू शकता, हे पण चांगलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळतात. इथे बघा, सिलेबस, सेंटेन्स किती आहेत, युनिक वर्ड्स किती आहेत, ॲव्हरेज वर्ड एक हे लेख वाचायला किती मिनटं लागतो, सो तेही तुम्हाला इथे कळून जातं. सो हे टूल्सचा तुम्ही उपयोग करू शकता जास्तीत जास्त चांगला लेख लिहिण्यासाठी. आता यांचा रिझल्ट आला, काय सांगितलंय, युनिक आहे 100%. जर हा कॉपी केलेला असता तर इथे त्याचं पर्सेंटेज दिसलं असतं. तिसरा एक टूल आहे, हे लक्षात घ्या, याचं नाव आहे paraphraser.io. Okay, याच्यामध्ये पण तुम्हाला या चेकरमध्ये जायचं आहे आणि मग इथे तुम्हाला पेस्ट करायचं आहे. आता मी इथे विथ प्लेजराईज जो आहे तोच पेस्ट करते, म्हणजे आपल्याला हे कळायला सोपं जाईल. हा टाकून बघूया.
ॲड असणारच कारण हा आपण फ्री टूल यूज करतोय. हे सगळं वापरायला पण फ्री आहे. 1000 वर्ड्सपर्यंत तुम्ही चेक करू शकता. आता याचं बघा वाक्य पण दिसतात. आता इथे बघा, पहिलं वाक्य युनिक आहे. जी जी लाल लाल वाक्य आली आहेत ती प्लेजराइज आहे, म्हणजे ती तुम्ही कॉपी केलेली आहेत. सो अशा प्रकारे 25% प्लेजराईज आणि 75% युनिक असा या आर्टिकलचा रिझल्ट आलेला आहे. सो असंही तुम्ही चेक करू शकता. हेही सुद्धा खाली वेबसाईट देतात की कुठून काय तुम्ही कॉपी केलं आहे. सो असे तीन प्रकारचे टूल्स मी तुम्हाला आज दाखवलेत. याच्याशिवायही भरपूर टूल्स आहेत जे तुम्हाला मदत करू शकतात, पण हे तीनमध्ये खूप होतं, म्हणजे तुम्हाला गरज नाही प्रत्येक वेगळे. सो ही तुम्ही बुकमार्क करून ठेवू शकता वेबसाईट. आता तुम्ही विचाराल की हे मोबाईलवर पण करू शकता का चेक? हो, तिथेही तुम्ही चेक करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तिथेही चेक करू शकता. सो कॉपी पेस्ट करायचं आहे आणि चेक करायचं आहे. आता आणखीन एक प्रश्न असतो की बरेच जण ChatGPT use करतात. हे पहा, ChatGPT article लिहायला यूज करतात. आता तुम्ही म्हणाल इंग्लिशमध्ये लिहितो, मराठी पण लिहितो का ChatGPT? तर लिहितो. इथे मी मालदीव्सबद्दल लिहायला सांगितलं होतं ChatGPTला, त्यांनी हा इंग्लिश कंटेंट जनरेट केला आहे आणि नंतर मराठीत लिहायला सांगितलं तर हा मराठी कंटेंट जनरेट केला आहे. आता सगळ्यात मोठी गंमत बघा, हा ChatGPTचा जो जनरेटेड कंटेंट आहे तो मी कॉपी करते. आधी मराठी कंटेंट कॉपी करते, कॉपी, आणि इकडे जाऊन आपण मगाशच्या टूल्समध्ये पेस्ट करूया डुप्ली चेकरवर, plagiarism checker. इथे मी तो मराठी कंटेंट पेस्ट करते जो ChatGPTने जनरेट केला आहे. आता बघूया, चेक plagiarism. आता तो चेक करेल आणि तो काय रिझल्ट दाखवतो तो बघूया. सेम कंटेंट मी इंग्लिश मध्येही लिहिला होता, त्याचाही आपण plagiarism चेक बघूया. ओके, यांनी काय दिलं आहे? 100% युनिक. आता तुम्ही म्हणाल ChatGPTमधून आपण लिहूयात ना मग, कारण ChatGPT unique content देतोय, कशाला आपण हाताने लिहित बसायचं. तर दुसरी गंमत मी आणखीन एक दाखवते की आता आपण ज्या वेळेला इंग्लिश कंटेंट सेमच चेक करू तेव्हा तो काय म्हणतो. हे बघा, हा पण इंग्लिश कंटेंट आहे, तो सेम चेक करतोय. आता मी इंग्लिश टाकते.
आता तो स्कॅन करतोय इंग्लिश कंटेंट ChatGPTचा, त्याला तो काय म्हणेल ते पण बघूया. ओके, यालाही तो 0% plagiarism आणि 100% युनिक म्हणतोय. हे प्लेजरिझममध्ये चेक करतोय, पण आपण ज्या वेळेला AI content हा याच्यामध्ये चेक करायचा नाही, हा GPT-0 नावाचं टूल आहे त्याच्यामध्ये बघायचं. ओके, आता तुम्हाला गंमत सांगते की क्लायंट फक्त plagiarism चेक करत नाही, तर तुम्ही AI content पण काढला आहे का हे पण चेक करतात. ते कुठे चेक करतात? gpt0.meवर चेक करतात. इथे मी काय करणार, हा तोच लेख इथे पेस्ट करणार आणि आता इथे मी चेक करणार चेक ओरिजिन. आता बघा इथे त्यांनी दिलंय की there is 78% probability this text was entirely written by AI. आलं का लक्षात? सो जरी तो प्लेजराइज नसला तरी तो AI written आहे हे कळतं. सो 77% मी त्याच्यातून काढला होता, सो तो त्यांना कळला. आणि इथेच जर मी मराठी कंटेंट पेस्ट केला तर काय होईल ते पण बघू आपण. आता इथे बघा, सेम कंटेंट मराठीतला फक्त 6% प्रोबॅबिलिटी त्यांनी दाखवलंय AI content हा AI generated आहे. सो मराठी लेखक आनंदित झाले असतील, पण एक मिनिट थांबा, तुम्ही तो AI content ChatGPTचा कसा जनरेट झालाय ते वाचा. हे इथे तुम्हाला दिसत असेल. सो हा आहे AI content मराठीतला, ज्यामध्ये अशी वाक्य आहेत ज्याला अर्थच नाही आहे. आता तुम्ही बघा की मालदीव हिंडच्या, हिंड हा कुठला शब्द आहे? समुद्रात स्थित एक आकर्षक उष्णकटिबंधातील स्वर्गासारखं आहे. ह्याचे नीला समुद्राचे पाण्य, किल्ल्याचे दराणे आणि चमकदार कोरल रीफ्सप्रमाणे प्रमाणपूर्वक उभे राहिले असल्यामुळे ह्या द्वीपसमूहाने आपल्याला समुद्राचं रत्न म्हणून ओळखलं आहे. या पहिल्या तीन वाक्याचा काहीही अर्थ लागत नाही. तसेच याच्या पुढे पण बघा तुम्ही, 1000 पेवड्या असलेल्या या द्वीपसमूहात ओव्हरवॉटर बंगलोज लगूनमध्ये वाचारलेल्या गोष्टींसह अनुठ अनुभव देत आहे. सो तुम्ही पाहताय का, AI generate जरी हा ChatGPT करत असला मराठी कंटेंट तरी त्याला काहीच अर्थ नाही आहे.
सो हे लक्षात ठेवा की तुम्ही AI tool जे आहे हे जरी प्लेगरिझममध्ये तो 0 दाखवत असला तरी त्याला अर्थ हा 0 आहे. त्यामुळे तुम्ही हे 0 अर्थ का आलाय, कारण त्यांनी इथलं जे कंटेंट आहे ते तसंच्या तसं ट्रान्सलेट केलं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की तुम्ही ट्रान्सलेट केलेलं कंटेंट पण ओळखता येतं, तुम्ही वेबसाईटवरून कॉपी केलेलं कंटेंट पण ओळखता येतं, कारण ही टूल्स अवेलेबल आहेत. सगळे क्लायंट किंवा ज्याची वेबसाईट आहे तो या टूल्समधनं तुम्ही पाठवलेले लेख चेक करत असतो. ओके, प्लेजरिझमसाठी तुम्हाला ही 3 टूल कळले. तसंच ChatGPTचं कंटेंट आहे की नाही हे ओळखण्यासाठी हे टूल आहे GPT-0. अजून पण टूल्स आहेत, तुम्हाला हवं असेल तर सांगा, मी कमेंटमध्ये सांगते. सो अशा प्रकारे तुमचे लेख चेक केले जातात, तुम्ही काय पद्धतीने लिहितायत हे चेक केलं जातं. त्यामुळे नेहमी सगळ्यात सोपी आयडिया मी सांगते की तुम्ही तुमचं ओरिजिनल कंटेंट लिहा, जे सगळ्यात सेफ असतं, आणि त्याच्यासाठीच content writing शिकून घ्या. content writing जर तुम्ही शिकला तर ह्या सगळ्या गोष्टी करायची काहीच गरज नाही. सो माहिती कशी वाटली जरूर सांगा. Thank you and all the best.